कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असणारे शंभू ऑइल मिल यांचे लाकडी घाण्याचे तेल, नॉन पॉलिश डाळी तसेच कांडपवर तयार केलेले सर्व प्रकारचे घरगुती मसाले. शंभू ऑइल आणि शंभू मसाले म्हणजे शंभर टक्के शुद्धतेची हमी. कंपनीचा पत्ता Shambhu oil mill, Tanpure farm, Palaswada road, Karjat. तर मग नक्की संपर्क करा Tanpure super market, Kuldharan road, Karjat. Mobile क्रमांक चौऱ्याहत्तर दहा एकाहत्तर ब्याऐंशी तेवीस किंवा पंच्याण्णव झिरो तीन सव्वीस पंचावन्न पंचावन्न.
व्यापाऱ्यांना धमक्या व पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष. कर्जत तालुक्यातील बाजारपेठेत चोरांचे सत्र सुरूच असून चोरटे आता उघडपणे धमक्या देत आहेत. चोरी करताना पकडले गेल्यास रात्री तुझं दुकानच फोडतो असे सांगत दहशत निर्माण करत आहेत. यामुळे व्यापारी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. भरदिवसा चोरीचे प्रकार, धमक्यांमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीती. कर्जत शहरात काही समाजकंटक दारू गांजा पिऊन खुलेआम फिरत आहेत. चोरी करताना त्यांना कोणी आव्हान दिल्यास ते व्यापाऱ्यांना धमकावतात. अशाच प्रकारे जगदंबा ऑटोमोबाईल्स या दुकानात मध्यरात्री चोरी झाली. मात्र पोलीस प्रशासनाने अद्यापही दुर्लक्षच आहे. कर्जत बाजारपेठेतील व्यापारी अभय सुमतीलाल बोरा यांच्या दुकानातही चोरीचा प्रयत्न झाला. भरदिवसा चोरी करताना पकडल्यावर चोरटे सरळ सांगतात, रात्री तुमचं दुकानच फोडून टाकू. यामुळे व्यापार वर्ग अधिकच असुरक्षित वाटत आहे. पोलीस प्रशासन काय करते? या घटना सातत्याने घडत असून तरीही पोलीस प्रशासन दुर्लक्षच करत असल्याचे दिसून येत आहे. बाजारपेठेत दिवसा चोरीचे प्रकार होते, रात्री दुकाने फोडली जातात. आठवडे बाजारपेठेत आठ ते दहा मोबाईल चोरट्यांनी लंपास केले आहेत. तरीही कोणतीही ठोस कारवाई होत नाही. त्यामुळे आता व्यापाऱ्यांचीच पुढे येऊन संरक्षणाची जबाबदारी घ्यावी का, असा प्रश्नही निर्माण होत आहे.
कर्जतमध्ये प्रथमच सर्व वनस्पती मिळण्याचे एकमेव ठिकाण Gurudatt nursery, Nilange green city, Karjat. तरकारी रोपे, फळे, फुले, औषधी वनस्पती, ऊस रोपे. विशेष सेवा शेतकऱ्यांसाठी लिंबू खरेदी केंद्र. आपल्या उत्पादनाला योग्य किंमत मिळवून द्या. संपर्क साधा दादा गोविंद धुमाळ, मनोज दादा निलंगे. मोबाईल क्रमांक शहाऐंशी झिरो झिरो बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी झिरो पंच्याऐंशी पंच्याऐंशी दोनशे दोन, चौऱ्याण्णव झिरो एकेचाळीस वीस झिरो एकोणसत्तर. आपल्या गार्डनिंगच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजच भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात, कर्जतच्या हृदयात, Gurudatt nursery. Apex Gurukul academy इयत्ता दहावी नंतर अकरावी आणि बारावी बरोबरच नीट, जी, एम एच टी, सीईटी ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोटा, पुणे, लातूर या शहरांप्रमाणेच उच्च दर्जाची व विश्वासार्ह शिक्षणाची सुविधा अपेक्स अकॅडमीच्या माध्यमातून कर्जत शहरात सुरू आहे. सलग पंधरा वर्षाचा व्यवस्थापन, अध्यापन व स्पर्धा परीक्षांचा प्रदीर्घ अनुभव असणारा पूर्णवेळ प्राध्यापक वर्ग संस्थेमध्ये कार्यरत आहे. अपेक्स अकॅडमीचे मार्च दोन हजार चोवीसच्या बॅचचे अनेक विद्यार्थी महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय व इंजिनिअरिंग, कृषी महाविद्यालयांमध्ये शिकत आहेत. इयत्ता अकरावीची फाउंडेशन बॅच वीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव तीस तेहतीस ऐंशी झिरो चार, सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी सतरा सतरा.